शहरातून दोघे सराईत गुन्हेगार तडीपार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण करू शकणाऱ्या शहरातील दोन सराईतांना पोलिसांनी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केलंय. आणखी काही सराईतांना तडीपार करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. रेहान उर्फ रियाज शहाजहान मकानदार, वयवर्ष 27, राहणार समाधान नगर, अक्कलकोट रोड आणि शुभम सिद्धाराम गायकवाड, वयवर्ष 29, सुंदरम नगर, विजापूर रोड, सोलापूर अशी तडीपार केलेल्या दोघांची नावे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाया सुरू केल्या. त्यानुसार मकानदार आणि गायकवाड यांना पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी तडीपार केले. शुभम सिद्धाराम गायकवाड याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत गुंडगिरी करणे, शिवीगाळ व दमदाटी, मारहाण करून दहशत निर्माण करणे, लोकांच्या जीवितास हानी पोहोचवणे, महिलांना लज्जा वाटेल असे कृत्य करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे 6 गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगाने या आरोपीवर तडीपार कारवाई करण्यात आली असून आरोपीला तळेगाव दाभाडे, पुणे इथे सोडण्यात आलंय.